हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज काय आहे प्रत्येकाला माहिती असेल, प्रत्येक बायकांना माहिती आहे. आणि उद्या काय आहे ते तर लहानपासून मोठ्यापर्यंत माहितीच आहे सगळ्यांना. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत, म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना माहिती आहे. तर सगळ्यांचा आवडीचा सण आहे म्हणजे उद्या गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत तर प्रत्येकाच्या घरी. आणि आज आहे हरतालिकाचा उपवास. तर मी पूजा मांडलेली आहे. तर तुम्ही माझ्या चेहऱ्यावरनं बघू शकता का तर मी इथं हळदी कुंकू पण लावलेला आहे. का तर आताच हरतालिकाची मी पूजा मांडलेली आहे. का तर खूप उशीर झाला, का तर आज काम पण खूप होतं. तर तुम्हाला मी दाखवते कशी पूजा मांडली कशी नाही, तर नंतर आपण बोलूया. तर अशा प्रकारे मी हरतालिकाची पूजा मांडलेली आहे. बघू शकता मी इथं शिवशंकरांचा फोटो ठेवलेला आहे, भोलेनाथांचा, आणि इकडं हरतालिका आहे. तर पिंडी तुम्ही बघू शकता तीन झालेले आहेत. तर शंकराच्या पुढं पण आहे, इकडं हरतालिकाच्या पुढं पण आहे, आणि मी बनवली पण वाळूची अशा प्रकारे पिंड बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही. आधी मी कोरडी बनवली होती, पण नंतर अशी मी पिंड बनवलेली आहे ओली वाळू करून, त्याच्यामुळे ती अशी अस्तव्यस्त झालेली आहे. आणि ही फुलं आहेत झाडाची आहेत घरातल्या आपल्या, हो का. आणि इकडं मी पाच फळं ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे पाच फळं आहेत आणि विड्याची पानं आहेत त्याच्या खाली पाच ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इकडं पाच पालव्या आहेत, त्या इथंच बाजूलाच आपल्या झाडाच्या आपण तोडून घेतलेल्या आहेत, बाजूला होते ती. आणि साधी सिंपलच पूजा मांडलेली आहे, काही म्हणजे भोळी भक्ती आहे माझी, आणि खूप घाईघाईमध्ये मांडलेली आहे. आणि ही आपली रांगोळी आहे छोटीशी, छानपैकी रांगोळी काढलेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर. आणि पूजा पण एकदम फ्रेश दिसती, पूजा मांडलेली पण एकदम फ्रेश म्हणजे फ्रेश दिसती, बघू शकता तुम्ही. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी इकडं काय पूजा मांडलेली नाही स्वामींची, तिथं मी पारायण ठेवलं होतं त्या साईडला, का तर त्या साईडला मला गणपती बाप्पा बसवायचे आहेत, म्हणजे उद्या विराजमान होणार आहेत, तर आजच मला डेकोरेशन करायचं आहे तिथलं. तर माझे मिस्टर आल्यावर ते डेकोरेशन करणार आहेत, मुलं वगैरे. तर आत्ता म्हणलं संध्याकाळी आल्यावर मी डेकोरेशन करतो. किती छान पूजा मांडलेली आहे, एकदम सुंदर छान. इकडं दिवा आहे बघू शकता. आणि ही मी नवीन हे तुम्ही उदबत्ती लावायचं हे मी सोमेश्वरला गेल्यावर आणलेलं आहे. आणि फॅन चालू असतो त्याच्यामुळं हे झाकणी पण आहे झाकायची, अशी झाकून काळी झालेली आहे. तर अजिबात दिवा विजत नाही, रात्रभर चालतो हा दिवा. फॅन कसा असा जवळच असल्यामुळं. आणि हे कपाट आहे आपलं खूप दिवसाचं, तर तिथंच मांडली पूजा मी, समोरच आपलं दरवाजाच्या समोर तुम्हाला मी दाखव. हा दरवाजा आहे, इथून आपली एंट्री होती आणि इकडंच समोरच पूजा मांडली, तुम्हाला मी दाखवते. समोर इकडं सोफा ठेवलेला आहे आणि हे समोर पूजा, दरवाजाच्या एकदम एंट्रीच्या पुढंच आहे पूजा. गेल्या वेळेला मी कुठं स्वामींचं पारायण ठेवलं होतं, कुठल्या साईडला मी तुम्हाला दाखवते.
तर इथं जागा मोकळी होती, बघू शकता तुम्ही. पण इथं आपल्याला गणपती बाप्पाचं डेकोरेशन करायचं आहे, टेबल वगैरे मांडून. तर टेबल आहे खूप मोठा, आमच्या सासूबाईच्या इथं ठेवलेला आहे टेबल. तर गेल्या वेळेला पण आपण तिकडं होतो राहायला, त्यावेळेस पण तिकडं पण गणपती बाप्पा इथं पण विराजमान केलते आपण, बघू शकता. तर इथं खूप जागा आहे पण, आणि वरती देवार आहे आपला, आणि तिथंच आपण पारायण पण ठेवलं होतं, त्याच्यामुळं इकडंच पूजा मांडली आहे. आणि खूप सुंदर आणि छान पूजा मांडली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर. हरतालिका पण आणलेली आहे, मूर्ती हरतालिकाची. आणि कमेंट करून सांगा मी हरतालिकाची पूजा कशी मांडली कशी नाही ती. तर आता खूप दिवस झालं, श्रावण महिना सुरू झाल्यापासून काय ना काय काय ना काय घरात पूजापाठ चालूच असतं. तर गेल्या वेळेला म्हणजे नाही का महिनाभर उपवास होता, तर त्यात पारायण ठेवलं होतं मी. आता गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत, आगमन त्यांचं होणार आहे उद्या. तर गणपती बाप्पा दहा दिवसासाठी येतील. आता आज हरतालिकाची पूजा मांडलेली आहे. परत मार्गशीर्ष महिना येईल, घट येतील त्याच्या अगोदर. तर असं काय ना काय काय ना काय चालूच असतं. तर कशी वाटली मी पूजा मांडलेली कशी नाही ते कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. आणि उशीर झाला मला पूजा मांडायला, का तर घरात खूप काम होतं त्याच्यामुळं, आणि मुलगा पण आजारी आहे, जरा उशीर झाला त्याच्याचमुळं. हो का, हे खोकतो इकडं, तो आजारी पडलाय. तर माझी मी पूजा मांडणी कशी केलेली आहे हरतालिकाची ते कमेंट कमेंटमध्ये सांगा. आता दिवसभर उपवास आहे, वेपर्स आणलं होतं, ते वेपर्स पण खावट लागत होतं, त्याच्यामुळं काही ते वेपर्स पण खाल्ले नाहीत मी. आता खिचडी भिजत घातली मी, तर ती खिचडी मी बनवून खाणार आहे. आता फ्रूट खाऊन तर खूप कंटाळा आला, एक महिनाभर मी फ्रूट खात होते, खिचडी कसलीही बनवली नाही. आणि पारायणमध्ये तर बाहेरचं काहीच खायचं नव्हतं, फक्त फ्रूटशिवाय. तर आता मी खिचडी भिजाय घातलेली आहे, तर स्वयंपाक केल्यावरती पूर्ण परत खिचडी पण करणार आहे शेवटी. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा. Bye friends.